नमस्कार. सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच खाजगी कर्मचाऱ्यांना सेवा काळामध्ये विविध लाभ मिळत असतात. तसेच ते निवृत्त झाल्यानंतर सुद्धा त्यांना वेगवेगळे लाभ हे मिळत असतात. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर सेवा काळात त्यांना चांगले वेतन मिळते, शिवाय वेगवेगळ्या भत्त्यांचा लाभसुद्धा मिळतो. एवढंच नाही तर सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्त झाल्यानंतरही चांगली pension दिली जाते. यामुळे प्रत्येकाला सरकारी नोकरी हवी हवीशी वाटते. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या pension संदर्भातच सरकारकडून एक मोठा निर्णय घेण्यात आला असून याबाबतचे नोटिफिकेशन सुद्धा जारी करण्यात आले. या निर्णयामुळे pension धारकांचा मोठा फायदा होणार असून या निर्णयाचे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वागत केले जात आहे. दरम्यान सरकारने जारी केलेले हे नोटिफिकेशन अनुकंपा pension संदर्भातलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आज आपण सरकारने जारी केलेले हे नोटिफिकेशन नेमकं काय सांगते याचा थोडक्यात आपण आढावा घेणार आहोत. केंद्रातील सरकारने अनुकंपा pension बाबत एक नवे नोटिफिकेशन जारी केले. मिळालेल्या माहितीनुसार pension आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने DOPPW 80 वर्ष व 80 वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या पेन्शनधारकांना अतिरिक्त pension म्हणजेच अनुकंपा pension देण्याची घोषणा केली. खरं तर अनुकंपा pension बाबत सातव्या वेतन आयोगात तरतूद होती आणि याच तरतुदीनुसार आता या अनुकंपा pension च्या बाबत सरकारकडून नवीन नोटिफिकेशन हे जारी करण्यात आले. या नव्या नोटिफिकेशननुसार असे स्पष्ट होते की शासकीय सेवेतून निवृत्त कर्मचाऱ्याला तो 80 वर्षाचा होईपर्यंत फक्त मूळ pension दिले जाणार आहे. पण निवृत्त कर्मचाऱ्याने 80 वर्षाचा टप्पा ओलांडला की त्यानंतर त्याला अतिरिक्त pension म्हणजेच अनुकंपा pension चा लाभ मिळणार आहे. नक्कीच या निर्णयामुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून यामुळे या महागाईच्या काळातही त्यांना आर्थिक अडचण भासणार नाही अशी आशा बाळगायला हरकत नाही. अनुकंपा pension म्हणजेच सध्याच्या pension सोबतच आणखी अतिरिक्त pension देणे म्हणजे अनुकंपा pension. म्हणजेच कर्मचाऱ्यांचे वय वाढले की त्यांना दिली जाणारी pension ची रक्कम सुद्धा वाढणार. मिळालेल्या माहितीनुसार पेन्शनधारकांचे वय 80 ते 85 वर्षे झाल्यानंतर त्यांना मूळ pension वर 20% अतिरिक्त pension मिळणार आहे. यानंतर ही pension प्रत्येक 5 वर्षांनी 10 टक्क्यांनी वाढणार आहे. एवढंच नाही तर सेवानिवृत्त कर्मचारी 100 वर्षाचे झाल्यानंतर त्यांना मूळ pension च्या 100% अनुकंपा pension म्हणूनही प्राप्त होणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.